तुम्ही त्यांच्या टॉप मोस्ट प्रायोरिटी असायला पाहिजे. प्रायोरिटी म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. शिक्षण, करिअर किंवा आपले पॅरेंट्स असतात, बरेच इतर सदस्य देखील असतात, खूप साऱ्या रिलेशन्स असतात. आज प्रायोरिटी ज्या प्रायोरिटीज असतात, पण एक व्यक्ती जे असते ते ना टॉप मोस्ट प्रायोरिटी असते. जर ती व्यक्ती तुम्हाला टॉप मोस्ट प्रायोरिटी देत असेल तर याचा अर्थ या रिलेशनशिपबद्दल ती सिरियस आहे. एकदम शंभर टक्के हे प्रेम खरं आहे. नंबर दोन, त्यांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये जर तुमचं फ्युचर प्लॅनिंग असेल. मित्रांनो, आता आपण पुढचं पाहूया. पुढचं लक्षण म्हणजे पहिलं, आपण ज्याच्यावर प्रेम करतो तो आपल्यावर खरं प्रेम करतो का नाही याची सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल की जी मित्रांनो ती व्यक्ती तुमची किंमत चांगल्या प्रकारे समजू शकते. तुम्हाला कधीही कोणत्या टॉपिकवर जोक कमेंट करत होतो असं बोलणार नाही किंवा सर्वप्रथम तुम्हाला प्रायोरिटी देईल, तुम्हाला जास्त इम्पॉर्टन्स देईल, तुमची खूप काळजी घेईल, कारण त्याची किंमत काय असते तुम्हाला नाही कळणार.
स्पष्ट आविष्कार हा संकेत सूक्ष्म नसतो, याउलट तो इतका स्पष्ट असतो की जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर तो क्षणाचा कायम एका क्षणात तो कायमच्या हातातून जाऊ शकतो. जेव्हा एखादी स्त्री आकर्षणाच्या हायेस्ट पॉईंटवर पोहोचते तेव्हा ती थेट आपल्या अप्रत्यक्षपणे तुम्हाला असं संकेत देते ज्यामध्ये कोणतीही शंका नसते. ती कधी थेट शब्दातून असू शकतं, चला तर मग थोडा वेळ आपण दोघंच राहूया, किंवा कृतीमध्ये एक अचानक तुमचा हात धरून शांत ज शांत जागेकडे घेऊन जाणं. मित्रांनो, रात्री उशिरा कॉल करणं, मेसेज करून भेटायचं सुचवणं किंवा तुमच्याजवळ येऊन आवाज अगदी मवाळ काहीतरी पर्सनल बोलणं.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना मी विनंती.